Ahilyanagar येथे साईबाबा मंदिरात भक्तिभावाने एक अनोखी घटना घडली आहे. एका भक्ताने गुप्तपणे तब्बल 1 कोटी रुपये किमतीचा सुवर्णहार साईबाबांना अर्पण केला आहे. या सुवर्णहाराचं वजन आणि किंमत लक्षवेधी ठरत असून भाविकांमध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. भक्ताने आपलं नाव गुप्त ठेवण्याची इच्छा व्यक्त केली असून ही घटना श्रद्धा आणि भक्तीचा उत्तम नमुना ठरली आहे. मंदिर परिसरात या बातमीमुळे भक्तांची गर्दी वाढली आहे. सोशल मीडियावर देखील या सुवर्णहार दानाची चर्चा जोरदार रंगली आहे.
श्री साईबाबांचा 107वा पुण्यतिथी उत्सव दिनांक 1 ऑक्टोबर ते 4 ऑक्टोबर या कालावधीत संपन्न झाला. या कालावधीमध्ये जवळपास 2.5 ते 3 लाख साई भक्तांनी जे इथे बाबांचं दर्शन घेतलं. आज आंध्र प्रदेशमधील एका साई भक्ताने 1 किलो 74 ग्रॅम वजनाचा जो आहे तो सोन्याचा अत्यंत सुंदर आकर्षक असा हार जो आहे तो बाबांना अर्पण केलेला आहे. त्याची किंमत जी आहे ती जवळपास 1 कोटी 2 लाखाची आहे. भक्तांनी आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याची विनंती केलेली आहे. सदरचा हार जो आहे तो दुपारी जो आहे तो बाबांना आरतीनंतर घालण्यात आलेला होता आणि नंतर मूल्यांकन करून घालण्यात आलेलं.